नमस्कार, सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांना जर प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर का मिळाला नाहीत आणि मिळाला नसेल तर काय करावे, हे सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आणि आपल्याला अर्ज कसे करायचे भत्ता मिळाला नसेल तर, आणि तुम्हाला कोणत्या महिन्याचा भत्ता किती मिळाला आहे ते कसे आपण त्या ठिकाणी सर्व डिटेल बघू शकतो, तेही सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, आपल्याला स्वतःची माहिती तपासायचे. Poshan tracker I C D S C A S वर तुमचे हजेरी व डेटा वेळेवर अपडेट होत आहे का हे चेक करायचे तुम्हाला. पोषण ट्रॅकरवरती तुम्ही जे ऑनलाईन काम करताय आणि तुमचे जे प्रेझेंटी असेल ते तुम्ही पोषण ट्रॅकरवरती वेळेवर अपडेट होत आहे का ते बघायचं. हा ब बघण्याचा मुद्दा काय आहे, कारण काही सेविकाताई आणि मदतनीस ताईंना प्रो प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे पण कमी मिळाला आहे. आता सध्या ते काम करत आहे ऑनलाईन आणि पुढच्या वेळेससुद्धा या महिन्याचं सेम टू सेम म्हणजे कमी जर प्रोत्साहन भत्ता आला तर त्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर तुम्ही त्या त्या ठिकाणी पोषण ट्रॅकरवरती चेक करून घ्यायचं आहे. दुसरं आहे, मागील काही महिन्याचे पेमेंट रजिस्टर बँक स्टेटमेंट तपासायचे तुम्हाला. तुमचं काय करायचं आहे, जे पासबुक प्रिंट करायचे आणि तुम्ही बँक स्टेटमेंट चेक करायचं आहे की कोणत्या महिन्याला किती आला आहे ते सुद्धा त्या ठिकाणी समजणार आहे. आणि सी डी पी ओ कार्यालयात लेखी अर्ज द्यायचे, कसं अर्ज द्यायचे बघा. ज्या सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता कमी आला असेल किंवा मिळालाच नसेल तर लेखी अर्ज आपल्याला C D P C D P O कार्यालयामध्ये कसे आपल्याला अर्ज लिहायचे तो अर्जसुद्धा मी या ठिकाणी दाखवतो. अर्ज तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला अर्ज मिळणार आहेत. या पद्धतीने तुम्ही अर्ज करायचे, तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल किंवा कसं, तर बघा मी तुम्हाला कसं लिहायचं ते सुद्धा सांगतो. स सु सुरुवातीमध्ये अर्ज असं हेडलाईन द्यायचं आहे तुम्हाला, नंतर प्रति प्रकल्प अधिकारी आणि ब्रॅकेटमध्ये सी डी पी ओ असं तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर आपल्याला प्रकल्पाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव हे सर्व ॲड्रेस आपल्याला प्रतिमध्ये लिहायचं आहे. नंतर विषय काय आहेत, विषयबद्दल आपल्याला या ठिकाणी सविस्तर लिहायचं आहे. विषय अर्जमध्ये तुम्हाला दिसत असेल, प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, विनंती अर्ज. आता प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल किंवा तुम्हाला कमी प्रोत्साहन भत्ता आला असेल तेही तुम्हाला मी अर्ज दाखवणार आहे कसं लिहायचं. तर प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, सेविका आणि मदतनीस त्यांसाठी हा प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल तर हा असा अर्ज लिहायचा आहे तुम्हाला. महोदय, मी तुमचे बघा या ठिकाणी काय करायचं, मी ड डॅश डॅश तुमचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. अंगणवाडी सेविका ऑब्लिक किंवा मदतनीस अंगणवाडी क्रमांक या ठिकाणी तुम्हाला द्यायचे. गाव, गावाचे नाव, येथे कार्यरत आहे. मी नियमितपणे सेवा बजावत आहे, तरीसुद्धा मला या या महिन्याचे पासून प्रोत्साहन भत्ता प्राप्त झालेला नाही, असं तुम्हाला या ठिकाणी उल्लेख करायचं आहे. नंतर शेवटी काय लिहायचं? कृपया या च संदर्भात चौकशी करून संबंधित भत्ता लवकरात लवकर माझ्या खात्यावर जमा व्हावा अशी नम्र विनंती. आपली विश्वासू. नाव तुमचं लिहायचं आहे, नंतर संपर्क क्रमांक द्यायचे आहे, आता दुसरं असेल ते दिनांक द्यायचे. या पद्धतीने तुम्ही काय करायचं, अर्ज लिहून घ्यायचे. आता हेच अर्ज तुम्हाला कुठे जाऊन सबमिट करायचे? जिल्हा महिला काल बाल कल्याण अधिकारी D W C D O यांच्याकडे ते तक्रार द्यायची आहे तुम्हाला. जर सी डी पी ओ कार्यालयाकडून उत्तर न मिळाले तर तुमचा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार द्यायची तुम्हाला. आता आपल्याला सर्व जर स्टेट माग मागवायचं असेल आपल्याला, आपलं किती आजपर्यंत क कोणकोणत्या महिन्याचं किती आपल्याला पैसे मिळाले आहेत, आर टी आय माहितीचे अधिकार कसे टाकायचं ते तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला भत्ता का मिळाला नाही याची माहिती मागवण्यासाठी आर टी आय फॉर्म भरू शकता. बघा, तुम्हाला जर भत्ता मिळाला नसेल तर तुम्ही आर टी आय फॉर्म भरू शकतात. आर टी आय म आर टी आयमध्ये विचारण्याचे प्रश्न कोणकोणते असेल, माझ्या नावाने कोणत्या महिन्याचे प्रोत्साहन भत्ते मंजूर झाले आहेत ते तुम्हाला आर टी आयमध्ये त्या ठिकाणी प्रश्न द्यायचे ॲप्लिकेशन आर टी आय करताना. दुसरा असेल, माझ्या खात्यावर पैसे ट्रान्सफर झाले आहे का, हा एक प्रश्न असेल. आणि जर रोख असतील तर काय करा कारण आहे, हा एक प्रश्न असतील. मग आपल्याला ऑनलाईन तक्रार आर टी आय टाकायचं का तुम्हाला महाराष्ट्र सरकार आपले सरकार पोर्टलवर तक्रारसुद्धा आपण करू शकतो. हे आर टी आय आपण ऑनलाईनसुद्धा करू शकतो. ती लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दि दिली मी, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही आर टी आय फॉर्म भरू शकतात. ऑलरेडी मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून ठेवले. आर टी आय कसे करायचं, आपल्या जे प्रोत्साहन भत्तेबद्दल आपण सर्व माहिती मागवतो आहे, आपल्याला किती पेमेंट मिळालं आहे, किती काय आजपर्यंत, हे सर्व आर टी आयमधून तुम्ही मागवू शकतात ऑनलाईन त्या ठिकाणी करून तुमचं डिटेल्स सर्व त्या ठिकाणी पाठवलं जातील. जर तुम्ही काय नियमित करत असाल, बघा, जर तुम्ही काम निर नियमित करत असाल तर सर्व गोष्टी अपडेट असतील तरीही भत्ता न मिळाल्यास तुम्ही ही प्रक्रिया वापरून तुमचा हक्क मिळवू शकता. अर्ज पी डी एफ तुम्हाला जर हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज मिळणार आहे आणि मरा मराठी फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला या स्क्रीनवरती दिसत असेल तर या मराठी फॉर्मॅटसुद्धा तुम्ही लिहू शकतात. जर इंग्लिश फॉर्मॅट हवे असेल तुम्हाला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आर टी आयचा फॉर्म नमुना देऊ शकतो, तर बघा आर टी आय फॉर्मचा नमुनासुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ देणार आहे, ती डाउनलोड करू शकता. आणि आपल्याला R T I form online करायचं आहे, आपल्या घरी बसून आपण आपल्या मोबाईलमधून आर टी आय टाकू शकतो. नंतर आपल्या सर्व काही डेटा मागवायचा, आपल्याला कोणकोणते प्रश्न मांडायचे ते आर टी आयमध्ये, नंतर आपल्याला ते सर्व डिटेल पाठवतील. या पद्धतीने आपण अर्ज करू शकतात. ऑनलाईन तक्रार कशी करावी याचे स्टेप देऊ शकतो, कारण त्याच्यातसुद्धा आपल्याला ऑनलाईन तक्रार करण्याची पद्धतसुद्धा असते, मेथड आहे. तर आपल्याला या पद्धतीने सुद्धा तर सेविका आणि मदतनीस ताई हे कन्फ्यूज झाले की कोणत्या महिन्याचे किती पैसे आले आणि कोणत्या महिन्याचे किती पैसे आले, सर्व त्यांच्या ग्रुपवरती ते चर्चा चालू आहे. बट त्यांना अजूनपर्यंत समजलं नाही की कोणत्या महिन्याचे किती आले मानधन मानधन आणि प्रोत्साहन भत्ता, हे समजत नाही त्यांना. तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला जर डिटेल हवी असेल तर तुम्ही आर टी आय टाकू शकता. आर टी आय तुम्ही ऑनलाईन करू शकता तुमच्या घरी बसून आणि सर्व डिटेल डाटा सर्व तुम्हाला आजपर्यंत किती पैसे मिळाले आहेत तुम्हाला प्रोत्साहन भत्ता आणि किती कोणत्या कामाचं किती पैसे मिळाले हे सर्व डिटेल ते पाठवतील. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता आपण हे ज्या सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन मिळा भत्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी आपण अर्ज कसे करायचं ते आपण पाहिलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या सेविका मदतनीस ताईंना कमी शंभर टक्के काम करूनसुद्धा कमी प्रोत्साहन भत्ता मिळाला त्यांचं अर्ज आपल्याला कसं लिहायचं ते आपण डिटेलमध्ये बघू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.